व्हिडिओ चालू करायच्या आधी हसतं या. हम्म? हाय, नमस्कार सगळ्यांना. हा, आणि काय केलंय बाळ? टकलं चंटी केली. आता गरम उकाडा सुरू झालाय ना, आणि परत ना केस आलेले आणि कटिंग केली. अजून दोनदा करायची इच्छा आहे आमची अशी, म्हणजे कठीण टकलं. मग नंतर ना नाही, मग केस वाढवायची, छान अशी हेअरस्टाईल कटिंग करायची. होय आजी?
हम्म.
हम्म? आजीला अजून गन पावडर करायची. बाळ काय आजीला सोडानाच. तर बाळ आप्पा गेले म्हणून रडतंय. रडतंय का? आपाव आप्पाव म्हण ग.
तिला आपाच पाचणं झालंय आता.
<laughs> आपाला आवडते तिला. आपाचं सारखं ध्यान होतं तिला. आणि आपा गेलं तर आमचं ट्रॅक्टर नीट करायला, काहीतरी मागच्या टायरचं थोडं काम आहे ती करून घ्यायला. मस्त असा चहा केला आज. आई काय नाही तर आज खिचडी करायची ना तुम्हाला?
हम्म.
शाबू बनवायचा आहे मस्त असा. शाबूचा तुम्हाला व्हिडिओ काढून टाकते. लय दिवस झालं व्हिडिओ नाही काढला शाबू बनवताना किंवा स्वयंपाक बनवताना. आणि छान असा चहा केलाय मस्त दुधाचा गरगरीत. या प्यायला सगळीजण. हम्म? तू पिली का? तिला पण एक बोट चाटवलाय हो का, इथे ठेवलाय खुर्चीवर. मला प्यायचंय पण म्हणलं आईनला आधी तुम्ही प्या मग पिते. आणि आमच्या दोघांना केलाय मसाला भात. आप्पा तर गेले, आता महागारी कधी येतात काय माहिती. हम्म? संध्याकाळ होती का दुपार नाही येतात. म्हण की बोट नाही खाऊ, बोट नाही खाऊ सगळी.
बाय बाय कर.
बाय बाय कर. हाय, नमस्कार, बाय बाय. हा, बाय बाय कर, बाय बाय बाय. हम्म?
बाय बाय कर.
<laughs> या या सगळीजण चहा प्यायला या. तर या सगळ्यांनी मस्त असं चहा प्यायला. कोण कोण दुपारनं चहा पिता आम्हाला कमेंट करा. आता उकाडाय चहा पिणं चांगलं नाही, पण आम्ही पितो. आईला उपवास होता आज मंगळवार, त्याच्यामुळं पण केला. काय घी होय, घ्या घ्या म्हणती. Bye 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 कर. आतू आज लग्नाला गेली या.
कुणाची?
रेशमा तू त्यांच्या वस्ती कोणाचं तरी हाय वाटतं लग्न, तिकडे गेली. हम्म. आतू म्हणती बाळ, आतू म्हणतं. आतूचं लय ध्यान होतं पण आतूची आहे नाही आमच्याकडं. होय आजी?
आ तुला आणायचं कोण?
आणायचं कोण, सोडवायचं कोण?
सोडवायचं कोण?
आम्हाला ध्यान होतंय ज्ञानवहिनीचं, आतूचं. हा.
कारण मामा तर काय सोडवाय येत नाही.
हम्म.
मामाला गोजूबाईचं नाव काढलं की कसलं होतं, त्याच्यामुळे मामा काय येत नाही.
<laughs> मामा फरसाणाच्या हे मागं लागल्यात ना. फरसाण बनवतात, म्हणजे ती बनवतात कंपनी थोडीशी छोटी आपलं असंच मस्त असं. तर असू द्या, बाय.